सुनंदा, झालं काय हो तुझं शेण फेकून? सुनंदा, झालं काय शेण फेकून?
चालू आहे बा यमुनाबाई शेण फेकणं. हा, आता जमते मग झाली शेण फेकाले, तर शेण फेकून देतो म्हणतो. काहून काय म्हणतो ती? बोल ना. हे शेण काय बातच फेकतो मी. बोल ना तू काय म्हणतो ती?
अव काही नाही, मी काय म्हणतो ती का बा शांताबाई आली होती काल सकाळी घरी. शांताबाई आली, ते म्हणे का म्हणे आता त्या दिवशी पाणी वाणी आलं म्हणे. हा, दोन डाव चांगला पाणी झालं म्हणे. आणि तिच्या वावरात काय नागर वकर सगळं झालंच आहे, तर ते तुरीचे फनकटन, थोडेसे ते पराठीचे फनकटं, हा, आणि ज्या साईडनं गहू घे होता त्या साईडनं गव्हाचे की फनकटं आहे म्हणे. तर आपल्याला फन याचाले बाया पाहिजे होत्या म्हणे. हा, आता कसं आता ह्या वर्षी थोडंसं पाण्याचं सीझन लवकर दिसून राहिलं, तर म्हणते का बा थोडंसं फन बाया जर भेटन म्हणते 4-5 जणी, तर फन म्हण याचवाच करून मोकळं करून टाकू म्हणे. हा, तर म्हणून विचारत होती तुले का आहे का बा फुरसत, चालशील काय तू फन याचाले उद्यापासून? हा, उद्यापासून गेलो असतो आपण फन म्हण याचवाच करायला.
सध्या तर नाही जमत हो, 2-3 दिवस, 2-3 दिवस नाही जमत बटे. आता म्हटलं आता मस्त थोडीशी ऊन तपून राहिली तर माहीत का नाही आता चिप्सन कुरवड्या पापड्या शेवड्या गिवड्या बनवायचंच आहे. हा, उन्हाळ्याचं वाढवण बनायचंच आहे माहीतचं. तर म्हटलं आता मस्त ऊन तपून राहिली तर बनवून घेतो. हा, नाही तर मग ते मागच्या हप्त्यात कसं आहे पाणी वाणी जास्त चालू होतं तर ऊन काही तपे नाही, तर 1-2 दिवस पापड्या बनवले तर थोडेसे तामट तामटच राहिले ते. म्हणून म्हटलं आता चांगली ऊन तपून राहिली तर बनवून घेतो आता. तर सध्या तर नाही जमत बा 2-3 दिवस. हा, 2-3 दिवसानंतर म्हणशील तर मग खालीच आहे. हा, एवढे कुरवड्या पापड्या बनवून झाल्या माय का मग खालीच आहे. तू म्हणशील तर पण मग नंतर येऊन जाईन कामाले.
अव 2-3 दिवसानं नाही ना, आता पाहिजे होतं. हा, आता पाहिजे होतं ते 2-3 दिवसानं. तर 2-3 दिवसात तर तिचे फन मन याचवाच करणं होऊन जाते आणि फन मन जाड जाईन होऊन जाते. आता जर आली असती तर 2-3 दिवसात होऊन गेलं असतं म्हणतो. हा, तर चल ना, चालत असशील तर काय 2-3 दिवसाचं तर काम आहे आणि रोजही चांगला देऊन राहिली.
काय रुपये रोज देते म्हणते होते शांताबाई? हा, काय रुपये रोज देऊन राहिली?
रोज आता 250 रुपये रोज आहे, तर 250 रुपये रोज देतो म्हणते ते. हा, सकाळच्या पारगानं 7 वाजता या आणि 1 वाजता सुट्टी. हा, 250 रुपये रोज परवडते ना आपल्याला. आणि फन म्हणे काय तिच्या वावरात एवढा कचराच नाही राहत. हा, एवढा कचरा राहतच नाही तिच्या वावरात, सप्पाच वावर राहते, तर आपल्यालाही करणार नाही. तर चालशील तर.
नाही बा, सध्या गिद्या नाही जमत. आता म्हणतो पहिले हे कामं करून टाकतो. हा, जे वाढवण फाडवण आहे 2-3 दिवसाचे कामं आहे ते तेवढे करून टाकतो ना मग काय मग फुरसतच आहे. मग एकदा जर लागलं बाहेरच्या कामाला तर मग बाहेरचेच कामं चालू आहे. हा, सध्या तर नाही जमत बा. लागन तर तू 2-3 दिवसानं म्हणशील तर 2-3 दिवसांनी येईन, सध्या नाही येत बा मी.
ठीक आहे, पाहतो बा मग अजून पाहतो गावात घुमून कोणी असन खाली तर घेऊन जा लागन कामाले.
बरं बरं पाय एक काम कर ना, शोभाबाईच्या इकडे जाणं, शोभाबाईच्या इकडे जाणं. हा, तिचा तर 7-8 बायाचा तर तुंगाच राहते शोभाबाईचा. हा, तर जाऊन पाय तिच्या इकडे, असं तिच्या बाया खाली तर घेऊन जातो.
अहो हाव, तसंच करतो आता. चला आता शोभाबाईच्या इकडेच जाऊन पाहतो. फेक तू शेण, येतो मी शोभाबाईला भेटून.
हो हो, ये ये भेटून शोभाबाईले.
झाले काय हो शोभाबाई कामं तुये? झाले कामं? झाली झाडझूड? नाही बा सुनंदाबाई, चालू होती बा आता सकाळची झाडझूड. म्हटलं आता घर झाडत आणलं, अंगण वांगण झाडझूड करा आणि झालं मग. मग आता बाकीचे कामं राहते आपले, कपडे धुणं हे धुणं, स्वयंपाक नाश्ता पाणी हे न ते. हां, आता शोभाबाई आता तसंही तुला आता सुनीच्या ना काही जास्त काम करायला नसेल लागत. सून आहे आता घरी, तर ते जास्तीत जास्त कामं तर आता तुझे सूनच करून घेत असन. हां, सारे कामं तर निपटूनच जात असन तुये.
ते तर आहेच म्हणा सुनंदाबाई. आता कसं आहे, सून आहे तर मला कामाला लय आधार झाला. हा, घरातले जेवढे कामं राहिले सगळे करून घेते. हा, बाकीचे चिल्लर चाल्लर कामं मी करू लागतो. मग थोडंसं एखादं हे काम राहिलं, ते काम राहिलं, हा कोणते ना काय चिल्लर चाल्लर कामं आपणही करू लागा, तेवढंच आपल्या शरीराचा व्यायाम होते आणि तेवढंच सुनीचे कामं हलके होऊन जाते. हा, म्हणून ते थोडे थोडे कामं करू लागतो, नाही तर आपल्याला काही काम करायची एवढी हे नाही आहे. नाही केलं तरी आहे सून, सून करतच राहते. पण कसं आहे, आपल्या अंगाला हलकी राहते, थोडेसे करू लागा सकाळी कामं. हा, तेवढंच घर झाडझूड करून घ्यावा, हा अंगण झाडझूड करून घ्या, सडामडा टाकून घ्या. सडामडा टाकला, रांगोळी फांगोळी टाकली की झाले आपले कामं. नाश्ता वास्ता बनवतेच मग सून, असं राहते बा. आता लय दिवस झाले, आता अंगणही उकरून गेलं होतं. म्हटलं चला आता पहिले आता झाडझूड करून घेतो आणि मग सडा टाकून घेतो म्हटलं. लय दिवसापासून अंगण उकरून गेलं तर टाकून घेतो आज सडा. हो, ते की बरोबर आहे म्हणा ते शोभाबाई, ते की बरोबर आहे. सुनीले कामं धंदे करू लागा लागते, तेवढेच कामं वामं करू लागले तर कसं आहे, हात तेवढाच हातभार राहते. हा, सगळं बरोबरच राहते, असं राहते ना ते. हा, नाही तर एकटीले एकटीले किती कामं होते, कामं करू करू सुनी थकून जाते. जेवढाच हातभार लावू लागला तर तेवढाच तिला चांगलं वाटते. कसं म्हणतो ते मग सुनंदा, आज सकाळी सकाळी आली बा. बस बस, मस्त आता मस्त नाश्त्याच्या टायमावर आली, मस्त कर नाश्ता गिस्ता. बस 5 मिनिट, सून बनवूनच राहिली नाश्ता, मस्त नाश्ता वास्ता करून जातो. अहो नाश्ता विस्ता नाही हो शोभाबाई, नाश्ता वास्ता राहू दे. हा, नाश्ता वास्त्याचं काही नाही एवढं. मी काय म्हणतो का बा, थोडेसे बाया पाहिजे होत्या आपल्याला, चार पाच, चार पाच बाया पाहिजे त्या फन मन याचाले, तर भेटन काय? हा, तू असन खाली तर तू चाल म्हटलं. हा, तू असन तर तू चाल ना. बाया बिचारे पूर्ण गाव घुमली मी काल संध्याकाळी, पूर्ण गाव घुमली, एकही बाई भेटली नाही. सगळ्या बाई म्हणून राहिल्या, कोणी म्हणते मी घरच्याच वावरात चालल्या, हा तर कोणी म्हणून राहिल्या का बा कुरड्या पापड शेवड्या करायच्या आहे म्हणते, तर कोणी काही ना कोणी काही, सगळ्याचे अलग अलग स्वतःचे कामं चालू आहे. हा, काल पूर्ण मोहल्ला घुमली मी, आपला मोहल्ला त्या दुसऱ्या मोहल्ल्यात बी गेली, तिकडे बी बाया नाही आहे, एकही बाई खाली नाही आहे. हा, बाई तर सोड, एखादी शाळेबाळेच्या पोरी, शाळेबाळेचे लेकरं तेही खाली नाही आहे, सगळेचे सगळे कामातच आहे. हा, एकही तर खाली नाही राहिले. हो ना, सगळेच कामात आहे. कालच संध्याकाळी घुमली तर एकही जण नाही भेटलं. हाव काय व, आता मी तर बापा गावात तर अजून गेली नाही. हा, जमत्या आता त्या राधाबाईच्या इकडे गेली आणि आता इकडे आली, तर ते राधाबाई म्हणते मी खाली नाही म्हणते, 2-3 दिवस ते काय वाढवण फाडवण आलू चिप्स हे ते करतो म्हणते. हा, त्याच्यातच 2-3 दिवस जाते म्हणते. आणि अजून बाकीचे तर अजून जायचीच राहिली. ते म्हणे बा शोभाबाईचा तुंगा आहे म्हणे, 7-8 बाया राहते म्हणे शोभाबाईच्या इकडे, तर जाऊन बाबा शोभाबाईच्या इकडे. तर तूही तशी म्हणतो ताईजवळ बाया नाही बा म्हणून. नाही ना बिचारे, बाया खालीच तर नाही आहे. बाया जर खाली राहिल्या असत्या तर कालच तर मलाच तर बाया पाहिजे होत्या. तू चाल मग. हा, आता मी आहे माझ्या पोरीला घेऊन घेतो आणि तू चाल. हा, आणि अजून बाकी एखादी भेटली तर आपल्या चौघी जणी तर 2-3 दिवसाचे 5 दिवस लागेल निघाले, पण आपलं काम तर चालू राहील. हा, तू चालत असेल तर तू चाल मग, आपण जाऊ संग मंगन करून घेऊ काम. काय फन मनस येत नाही ना? नाही ना, माय नाही जमत ना बटे सध्या. आता कसं आता सुनीची तब्येत बराबर नाही आहे. हा, आता तिले आता 6वा महिना चालू आहे, तर डॉक्टरनं तिले आराम सांगितला. वरतून अजून तिले हिमोग्लोबिन हे ते ते कमीच सांगितलं. तर डॉक्टर म्हणे जास्त कामं नका करा म्हणे, सध्या 10-12 दिवस तिले आराम द्या म्हणे. हा, त्याच्यानं मी की काही सध्या येऊ नाही शकत बा. हा, कसं आता तिले आता भारी भारी कामं काही करू देत नाही मी. जे आहे ते हलके फलके काम कर बाई अन राय. हा, असं चालू आहे आता, म्हणून सध्या तर माय काही जमत नाही. हा, बाकी लागन तर बाया जर भेटल्या असत्या तर बाया पाठवून दिल्या असत्या बा.
हा काय वा, तब्येत बरोबर नाही का छायाची? हा, काहून काय काय झालं म्हणते डॉक्टर तिले?
अहो काही नाही, थोडीशी कमजोरी आहे ना आता त्याच्यात दो जीवाची आहे, तर डॉक्टरनं तिला आराम सांगितला. हा मस्त आराम फाराम करा म्हणते. हा जास्त काही आता दगदग करू नको म्हणून आता मी म्हटलं की बा सध्या 10-12 दिवस तिला आराम देतो. हा आणि त्याच्या बाद मग मी फ्री होऊन जातो. मग गती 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 दिवसभरात करत राहते, जेवढे कामं झाले तेवढे करते आणि बाकीचे राहिले तर मग आहेच आपण संध्याकाळी आलं कामावरून तर मग आपण करू लागतो. हा आणि आता कसं आहे, आता बिचारे आता एकानं फणा डारायचा आता सीझन चालू होऊन गेलं. हा आता ज्याच्या त्याच्या वरात फणं येचणं आणि धुरे साफसूफ करणं, हा हे चालू आहे आता. त्याच्यानं सध्या कसं आहे, आता हे घरच्या कामाच्या मी काही इकडे तिकडे फटकू शकत नाही बाई, नाही तर येऊन गेली असती मी.
बरं ठीक आहे ना शोभाबाई, काही हरकत नाही, पाहतो मी गावात अजून घुमतो, भेटन एखादी बाई तर पाहा लागन गावात.
ये मग बाई नाश्ता वास्ता करून घेऊ. हा बात आता सुनीनं झालाच आहे नाश्ता तिचा, बनवून घेऊ, करून घेऊ नाश्ता. ये करजो थोडा थोडा.
राहू दे ना शोभाबाई नाश्ता वास्ता. हा नाश्ता करूनच आली घरून. हा, घरून मस्त पोटभर नाश्ता केला, चहा पिली आणि इकडे आली. म्हटलं चला बा फटाफट जा घुमाव बाया पाव आणि चाललं जावं म्हटलं गावाकडे, असा विषय होता तो.
ये ना, तशी काय तू काय येत येत जात थोडी राहतं घराकडे, आली एवढ्या दिवसाच्या बाद, ये आता करून घे नाश्ता वास्ता थोडासा.
बरं बरं चालले काले थोडंसं देजो पण जास्त वाजता. आता कसं आहे, जास्त नाश्ता वास्ताही केला तर ॲसिडिटी वाढते आपला, आता तोच प्रॉब्लेम आहे, ॲसिडिटी हे ना ते काही ना काही काही ना काही चालूच राहते बापा. हा
बरं बरं लेकाले जास्त नको करजो, जेवढा नाश्ता करायचा आहे तुले तेवढा करजो बस. एक तर एवढ्या दिवसाच्या बाद आली आणि त्याच्यातही नाश्त्यासाठी हे करून राहिली, ये कर नाश्ता थोडासा.
चला मग मित्रांनो, सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा रोज संध्याकाळी 5:30 वाजता आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ येतात, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या.